नमस्कार मित्रांनो, आता आपण बघणार आहोत एक मिनिटाचा सिद्धांत म्हणजेच वन मिनिट प्रिन्सिपल. मित्रांनो, दहा दिवस हा प्रयोग सगळ्यांनी मिळून करायचा आहे. एखादी चांगली सवय जी आपल्याला असायला हवी असं मनापासून वाटतंय पण जमतच नाही, कळतंय पण मन वळतच नाही असं वाटतंय, अशी एकच सवय, चांगली गोष्ट निवडा. या सवयीचा अक्षरशः लहानसा भाग ठरवा. लहान किती तर अक्षरशः काहीतरीच काय, फक्त इतकंच असं वाटेल, बालिशपणा वाटेल इतका लहान भाग. उदाहरणार्थ, रोज एका पुस्तकाचं एकच पान वाचा, रोज एकच सूर्यनमस्कार काढा, रोज एक योगासन करा, रोज पाच मिनिटं मेडिटेशन करा, रोज दोन स्पेलिंग पाठ करा, रोज चांगल्या अक्षरात दोन ओळी लिहा. मित्रांनो, असंच कितीही काही या अक्षरशः एका मिनिटाच्या व्रताने पुढं काय बदल होऊ शकेल हे प्रत्यक्ष अनुभवानेच समजून घ्या. दिवसभरात कधीही एकदा तो एक मिनिट ते ठरवलेलं काम करायचंय. एकवीस दिवसात साधारणतः सवय लागते, त्यामुळे संकल्प एकवीस दिवसांचाच करा. मित्रांनो, आता बघूयात काय आहे हा वन मिनिट प्रिन्सिपल. आयुष्याला आकार देणाऱ्या या जादूच्या तंत्राचा उपयोग करून आपण आपले जगणे आणखी सोपे आणि सहज करू शकतो. वेळेच्या नियोजनात आजवर शिकलेल्या सर्व युक्त्यांपेक्षा अतिशय सोपी युक्ती म्हणजे one minute principle. Masaaki Imai यांनी वन मिनिट प्रिन्सिपलचा शोध लावला आणि आज जपान या तंत्राचा अवलंब करत यशाची शिखरे गाठणारा देश ठरला आहे. आपण वेळेच्या नियोजनात अपयशी ठरतो, त्याचे कारण सातत्य ठेवण्यात कमी पडतो, त्यामुळे अपराधी भाव येतो, तो वाढत वाढत आत्मग्लानीच रूप घेतो, पण काही करू शकत नाही आणि आपली जिद्द नाही, आपण एखादे काम करण्यास लायक नाही अशी नकारात्मकता आपल्याला ग्रासून टाकते. अशा वेळी एखाद्या जादूसारखी ही टेक्निक काम करते. आता बघूयात काय आहे हे सूत्र. तर सवयी किंवा आयुष्यातला बदल हा अचानक होत नसून तो सावकाश पण नियोजनपूर्वक शहाणपणाने करायला हवा. मित्रांनो, सातत्याने आणि सराव यासाठी नियमित योजना असते. आत्मविश्वास देणारा हा नियम म्हणजे साठ सेकंद दररोज एखाद्या ध्येयासाठी वापरा. आपल्याला हसू येईल, विश्वास बसणार नाही, पण दररोज एक मिनिट हा चमत्कारासारखे रिझल्ट देतो. काय आहे हा नियम बघूयात. Every day at the same time just for a minute. दररोज ठराविक वेळी फक्त एक मिनिट. कोणतेही ध्येयाशी संबंधित एखादे काम पूर्ण करायचे असेल तर व्रत घेतल्यासारखे ते करायचे, हे यशाचे सूत्र आपण जाणतो. पण त्यासाठी एकदम दोन तास, एक तास अशा तासांच्या भाषेत हट्टीपणा करतो आणि मन मानत नाही. कधी कधी परिस्थितीची साथ नसते.
मित्रांनो, अशा वेळी एक मिनिटं, फक्त एक मिनिटं करायचे आहे ते ठरवताच हसत हसत आपण तयार होतो. मनाची साथ मिळते आणि तेवढा वेळ सहज काढू शकू असा आत्मविश्वास तयार होतो. मित्रांनो, आता कामाला कृतीला सुरुवात करायची. एक मिनिटं काम करायचे आणि अक्षरशः बाजूला ठेवून द्यायचे. दुसऱ्या दिवशी परत तेच. गंजलेल्या चाकाला रोज एकदा फिरवायचे, बंद पडलेल्या गाडीला रोज एकदा फक्त सुरू करायची, रोज एक पान वाचायचे, रोज पाच ओळी लिहायच्या, रोज एक श्लोक वाचायचा, रोज एक काही छोटेसे काम करायचं. जमेल ना मित्रांनो? सोपं आहे की नाही? नक्कीच एकदा मोमेंटम म्हणजे गती मिळाली की ते काम झपाट्याने पूर्ण होईलच. हा प्रयोग करून तर पहा, अनुभव घ्या व आपला अनुभव जरूर मला कळवावा.